तहान आम्हाला लाटेची तहान आम्हाला लाटेची थेंबाने पोट बांधणार नाही किती येऊ देत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अडचणी निर्माण करायला बंटी पाटील नावाचा वाघ जिंकल्याशिवाय थांबणार नाही अशा या आमच्या नेत्याला अभिवादन करून आजच्या या लक्ष्मीपुरी इथं होत असलेल्या या कॉर्नर सभेचे आणि उत्तरचे तुमचे मिलकर राजू लाटकर तुमसे मिलकर राजू लाटकर प्रेशर कुकर रायगा चुनकर यासाठी उपस्थित असलेले आपले उमेदवार सन्मानिया लाटकर साहेब आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक दिलीप साहेब आमचे मित्र दिगे साहेब अमर माने रहीम बागवान आणि माजी नगरसेवक जितू सलगर भारती ताई गोटण्या वहिनी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रतिज्ञा उत्तरे आणि महिला मुलूक मैदानी तोप आमच्या मार्गदर्शिका भारती पवार राजू जमादार आणि आमचे शिवसेनेजी हे पळवेसाहेब आजच्या एक वेगळ्या दिशेने चाललेली कोल्हापूर उत्तीचे निवडणूक आणि या निवडणुकीसाठी तमाम आपण तुम्ही समोर असलेले या भागातील रहिवासी हा आपला महाराष्ट्र देश आणि हा महाराष्ट्र देश हा आपला साधू संतांचा देश सर्व जातीच्या जा धर्मात सर्व धर्मगुरूंनी एकच सांगितले राजू साहेब जिओ और जिनेदो जिओ और जिनेदो परंतु हे बाकी कुणाला समज नाही हे फक्त भाजपला समजलं त्यांनी जिओ ऑर जिनेदोचा अर्थ घेतला जिओ दिला अंबानीला जिनेदेव दिला अदानीला आणि तुम्हाला आम्हाला ताट वाजवायला लावली खऱ्या अर्थाने जर विचार करायचं झालं तर आज आपण त्रस्त आहे महागाईनं त्रस्त आहे बेरोजगारी आज आपण ठरवायचं आहे की कुठल्या दिशेने आपण जायला पाहिजे एक सर्वसामान्य कार्यकर्ता जे पंटील साहेबांचं एक स्वप्न आहे महाविकास आघाडीचं स्वप्न आहे छत्रपती शाहू महाराजांनी खरोखर एक विचार दिला की एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार होऊ शकतो मिनिस्टर होऊ शकतो आणि ह्या गोष्टीला कुठेतरी आपण हा विचार विधानसभेत देण्यासाठी आपण तज्ज्ञ वालो मी एक उदाहरण देतो एक कुंभार असतोय साहेब आणि तो चिकल मळत असतोय आणि चिकल मळत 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 तो एक चिलीम तयार करतोय एक दोन चार चिलीम तयार होतात आणि त्याची बायको येते त्याची बायको त्याला म्हणते अहो हे काय करताय तो म्हणजे चिलीम तयार करून आजकाल फॅशन आहे तिची बायको म्हणते काय डोक्यावर पडलाय काय चिलीम बिलीम काय काढणार आहे म्हणते पुढे उन्हाळा येणार आहे मार तयार करा माठ त्याला ते पडतय आणि तो ते सगळं उडून पुन्हा एकदा मार तयार करतोय तो मार तयार करत असताना तो चिखल मारत असताना पुन्हा त्या चिखलात आवाज येतोय तो, तो चिखल म्हणते अरे कुंभारा तू हे काय करायलाय कुंभार म्हणतोय नीट आहे का मित्रांनो कुंभार म्हणतोय माझा विचार बदलला कुंभार म्हणतोय माझा विचार बदलला चिखलमोदयार तुझा जर विचार बदलला माझा तर आकार बदलला जर मी चिलीम झाले असते तर त्यात आग आली असती मी पण गरम राहिले असते दुसऱ्याला पण गरम केले असते आज मी माठ होते त्यात पाणी येईल मी पण शीतल राहीन आणि तुम्हाला पण शीतल देईन म्हणून आपण विचार करायचा आहे की आपल्याला माठासारखा शांत सभाचा राजू लाटकर पाहिजे काय आग वगळणारा विरोधी पार्टीचा उमेदवार पाहिजे आजची राजू लाटकरांचं चिन्ह आहे कुकर माझ्या माता भगिनींना एक विश्वास असतोय तुमच्या घरी एखादा पाहुणा आला एखाद्या आई वडील आले भाऊ बहिण आले काका कोणी आले तर तुम्ही त्यांना जेवल्याशिवाय सोडत नाही परंतु त्यांना जर गडबड असेल तर तुम्ही काय म्हणताय नाही थांबा पाच मिनिटं कुकर लावते हा शब्द तुमच्या सगळ्यांच्या तोंडात आहे ना का नाही बायकांनी मला सांगावा आहे का नाही आहे ना जसा तुम्हाला कुकरवर विश्वास आहे की माझ्या आल्याला पाहुण्या आला मी पाच मिनिटात जेवण देऊ देऊ शकते तसाच विश्वास आपण राजू लाटकरचा ठेवला पाहिजे आणि कोल्हापूरचा विकास करण्यासाठी कुकरला निवडून द्यायला पाहिजे आज येणाऱ्या थोडक्यात दिवसात वीस तारखेला मतदान आहे माझ्या माता भगिनी मला सांगा तुम्ही कुकरला तीन शिट्या देत आहे सिटी द्यावर लगेच त्याचं टोपण काढत नाही ते बाजूला ठेवताय आणि एक दहा मिनटं झाली की त्याचं टोपण काढून त्यातलं प्रेशर कमी झालं मग टोपन उघडताय आणि त्यात जे काय शिस्त आहे त्याचा एक खमंगाचा वास येतोय हेच वीस तारखेला आपण सगळ्यांनी करायचं आहे तुम्ही आम्ही सगळी घ्याच आहे राजू लाटकर नावाचा कुकर आपण त्यावर ठेवायचा आहे सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत वीस तारखेला त्या कुकरला शिट्ट्या द्यायच्या पहिली शिट्टी ही काँग्रेसची होईल दुपारची शिट्टी ही शिवसेनेची होईल आणि शेवटची सहा वाजता ही शिट्टी ही राष्ट्रवादीची होईल आणि दोन दिवस आपण तो तसाच ठेवायचा आहे आणि निकाला दिवशी त्या कुकरचं टोपण उघडून विजयाचा खमंगवास आपण घ्यायचा आहे हे सांगण्यासाठी आजची सभा आहे जाता मी तुम्हाला एक तळमळची विनंती करतो बोलणारे व्यक्ती भरपूर आहेत एक लक्षात ठेवा राजू लाटकर हा सर्वसामान्यांच्या कुटुंबातला सर्वांना परिचित असलेली व्यक्ती आहे ना बॉडीगार्ड ना शोबाजी तुम्ही कधीही जावा कधीही भेटा कधीही फोन करा त्या माणसाचा फोन बंद नसतोय आमची गेली बावीस वर्षाची दुसरी आहे आज या दुस्तीची शपथ घेऊन सांगतो की राजू लाटकर साहेब या लक्ष्मीपुरी जो तुम्हाला मताधिके देणार असा एक मित्र मित्र तुमच्यावर आहे म्हणून तुमच्यावर राहणार आहे आणि सदैव राहणार या ठिकाणी हेच सांगण्यासाठी मी आलेलं आहे या ठिकाणी आपण ऐकल्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार आहे आणि वीस तारखेला पटना पटनासमोरील बटन दाबून आपण त्यांना मताधिकाने निवडून देऊया आणि कोल्हापुरात एक नवीन विचार आणूया या ठिकाणी सांगतो जय जय महाराष्ट्र धन्यवाद समर्थ साहेब